अमोल दादा, आपण किसान फोर्स अँड फॅब्रिकेटर यांच्याकडे आलेलो आहोत. तर ते आपल्याला आज शेती उपयोग गोष्टींसाठी माहिती देणार आहेत. तर त्यांच्याकडून आपण ते जाणून घेऊया की त्यांनी कशा कशा पद्धतीने कोणतं कोणतं उपकरण बनवलेलं आहे. अमोल दादा, आपण माहिती द्यावी, बोला.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज या ठिकाणी आपण किसान फोर्समध्ये जे जे नवीन आम्ही शेतीसाठी उपकरणं बनवलेले आहेत त्याची सर्व माहिती आपणास देत आहोत. तरी शेतकरी बांधवांनो, आपण प्रथमतः बघूयात हे मशीन दाखवा. तर हे आहे सिंगल व्हील कोळपणी यंत्र. तर हे तुम्हाला सोयाबीनमध्ये कोळपणी खुरपणीसाठी उपयुक्त आहे. हे डबल व्हीलचं कोळपणी यंत्र आहे. हे तुम्हाला सोयाबीनमध्येच तुम्ही डबल म्हणजे काम उरकण्यासाठी वगैरे खुरपणीसाठी वापरू शकता. तसेच हे जे आहे ते 6 HPचं पॉवर रोटर आहे. त्याला समोरच्या साईडला रोटर येतोय. तर हे रोटर तुम्ही मकामध्ये किंवा हरभऱ्यामध्ये, इतर पिकामध्ये, फळबागेमध्ये रोटर करण्यासाठी, म्हणजे जे गवत आहे, जास्त गवत असतं त्या ठिकाणी गवत काढण्यासाठी वापरू शकता. तसेच हे आहे 2.5 HPचं खुरपणी यंत्र आहे. ह्याला बघा तुम्ही समोरच्या साईडला रोटर आपण दाखवलेला आहे. तर ह्या रोटरने आपण जास्त ज्या ठिकाणी तण जास्त आहे त्या ठिकाणी खुरपणीसाठी आपण याला वापरू शकतो. त्यानंतर आता हे आहे ते 7 HPचा पॉवर विडर आहे. तर ह्याला आपण रोटावेटर देतो, कोळपणी यंत्र देतो, तसेच वखर देतो. तुम्ही इथं पाहू शकता याला लोखंडी व्हील आहेत, रोटर आहे, तसेच कुळव आहे आणि कोळपे आहे, जेणेकरून तुमचं शेतीचे कोळवाचे, कोळप्याचे आणि रोटराचे काम म्हणजे फळबागा असेल तुमचं किंवा तुमचं जर आपले मका असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, हरभरा असेल इत्यादी पिकांची कोळपणी करायची असेल किंवा फळबागेमध्ये आंतरमशागत करायची असेल त्यासाठी उपयुक्त हे मशीन आहे. त्याच्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं पेरणीचं काम असते शेतामध्ये. तर पेरणी करण्यासाठी आपण हे मशीन काढलेलं आहे, जेणेकरून आपण ह्यानं इथं बघू शकता आपण ह्याला पेरणी यंत्र जोडलेलं आहे. ह्या मशीनद्वारे आपण पेरणी करू शकतो, कोळपणी करू शकतो आणि वखरणी करू शकतो. त्याच्यानंतर आपलं काम राहतं फवारणी करायचं. तर फवारणीसाठी आपण हे स्पेशल बनवलेलं आहे. आपल्याला सोयाबीनमध्ये फवारणी करण्यासाठी आपण हे मशीन बनवलेलं आहे. ह्याला एका वेळी 6, 7 ते 8, 10 पर्यंत नोजल चालतात. तसेच तुम्हाला दोन्ही चाकामध्ये आपण अंतर ॲडजस्ट करता येतं, जेणेकरून दोन्ही ओळीच्या मध्ये हे तुमचं फवारणी यंत्र जाईल. तर हे फवारणी यंत्र सोयाबीनसाठी पुन्हा फळबागेसाठी उपयुक्त आहे. त्याला आपण हाईटला पण समोर ॲडजस्टमेंट दिलेले आहेत. हे दांडे तुम्हाला आडवे पण लावता येतात आणि उभे पण लावता येतात. तर आपण यानंतर आपल्याकडे स्पेशल एक बनवलेली आहे बाईक ट्रॉली. तर हे बाईक ट्रॉली अशी जरा दाखवा तुम्ही समोर ना.
तर ही आपण बाईक ट्रॉली बनवलेली आहे. शेतामध्ये आपल्याला शेतमालाची वाहतूक असेल, खत असेल, चारा असेल इत्यादी सर्व ने आण करण्यासाठी ही बाईक ट्रॉली बनवलेली आहे. तरी शेतकरी बांधवांनो, जे टाको आपली गाडी असते, पासिंग संपलेली असेल किंवा स्क्रॅपमध्ये टाकायची असेल तर ती गाडी तिकडे न देता आमच्याकडे घेऊन या. तुम्ही अशी बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. तर ह्या बाईक ट्रॉलीचं वैशिष्ट्य असं आहे की ही बाईक ट्रॉली तुम्हाला दोन ह्याच्यामध्ये बनवून भेटते. एक आहे ती रिव्हर्स फॉरवर्ड आणि दुसरी आहे ते हायड्रॉलिक. म्हणजे तुम्ही शेणखत वगैरे शेतात नेलं तर तुम्ही ते डम्पिंग करू शकता. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपल्या किसान फोर्समध्ये वेगवेगळे शेतीचे आधुनिक यंत्र बनवून भेटतात. तर किसान फोर्सचा पत्ता आहे सावळेश्वर टोल नाक्याजवळ अर्जुन सोंड फाट्याला, सोलापूरपासून 18 किलोमीटर पुणे हायवेला आपण या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष डेमो उपलब्ध करून दिलेला आहे. सर्व उपकरणांचा आपल्याला डेमो दाखवण्यात येईल. त्यानुसार आपण डेमो बघून आपल्याला जे पाहिजे ते यंत्र आपल्या शेतीसाठी बनवून घेऊ शकता. धन्यवाद.
अमोल सर, एक प्रश्न होता.
हां.
या बाईक ट्रॉलीची वाहण्याची कॅपॅसिटी किती आहे, म्हणजे वजन किती नेऊ शकते?
याची 1 टन कॅपॅसिटी आहे. 1 टनापर्यंत म्हणजे तुम्ही याच्याद्वारे वजन नेऊ शकता.
ओके.
तसेच आपल्या गाडीचं कुठलंही ॲव्हरेज चेंज होत नाही. तसेच आपण याला रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर बॉक्स अटॅच केलेला आहे, हायड्रॉलिक पंप अटॅच केलेला आहे.
बरं बरं. आणि हे आपण जे सगळी उपकरणं बनवत आहात याच्यासाठी गव्हर्नमेंटचं अनुदान वगैरे काय उपलब्ध होत आहे का?
अनुदानासाठी आपले प्रयत्न चालू आहेत, पण सध्या तर काय अनुदान उपलब्ध नाही आहे.
Okay sir, thank you sir, धन्यवाद.